धन्यवाद. आदरणीय नेवासे येथील एक नामांकित व्यक्तिमत्व, सन्माननीय उद्योगपती
नमस्कार. श्री गुरुदेव दत्त. आज गुरुवार दिनांक 27/2/2025, 27/2/2025 आजची दत्ताची महाआरती आपण लाईव्ह करत आहोत.
अभयजी संतोषजी मस्कर यांच्याकडनं 3 शब्द या ठिकाणी अनुदान
कृपया जास्तीत जास्त लोकांनी लाईव्ह या आणि या आरतीचा लाभ घ्या.
भगवंताच्या विकास कामासाठी सहकार्य करा.
आता अगदी काही थोड्याच वेळामध्ये 5 ते 10 मिनिटांमध्ये दत्ताची लाईव्ह आरती आपण दाखवणार आहोत.
परंतु आज वातावरण आहे.
10 ते 15 मिनिटांमध्ये आरती सुरू होणार आहे आपली. कृपया जास्तीत जास्त लोकांनी लाईव्ह या.
धन्यवाद.
प्रथम आपण दत्त महाराजांचं मनमोहक रूप पहिल्यांदा कॅमेऱ्यामध्ये दाखवूयात आणि त्यानंतरच आपण आरतीला सुरुवात करूयात. सुरुवातीला अन्नाचं पूजन होणार, म्हणजेच नैवेद्याचं पूजन होणार, त्यानंतर शंखवादन होणार आणि नंतर आपल्या दत्त महाराजाच्या आरतीला सुरुवात होणार आहे.
जाते नैवेद्य घेऊन यायचं बरं का. अवधी वेळेमध्ये भगवंताचा हात सोहळा या ठिकाणी पार पडत आहे.
कृपया जास्तीत जास्त लोकांनी लाईव्ह या आणि आरतीचा लाभ घ्या.
आजच्या उजळ अंतकरण असणाऱ्या
आपण जर हा व्हिडिओ लाईव्ह बघत असाल तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आपण लाईव्ह काम करत असतो, त्यामध्ये भरपूर कष्ट असतात. व्हिडिओ काढणे, अपलोड करणे, दाखवणे, त्यामुळं कलेची दाद देणं हे प्रेक्षकांचं काम असतं.
पाठांना विनंती आहे, आपले शिवडीमध्ये भगवंताचा आरती सोहळा या ठिकाणी पार पडत आहे.
प्रत्येकाने कमेंट बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा लिहायला विसरू नका. अगदी काही थोड्या वेळामध्येच दत्त महाराजांची आरती सुरू होणार आहे. तत्पूर्वी आपण जी दत्त महाराजांच्या आरतीसाठी भाविकांची जी गर्दी असते ते दाखवणार आहोत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून दत्त महाराजांच्या आरतीसाठी दत्तभक्त येत असतात. आपल्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना तसेच आपल्याला काही व्याधी झाल्या असतील तर त्या व्याधी दूर व्हाव्यात यासाठी ते दत्त महाराजाकडे साकडं घालत असतात, दत्त महाराजांकडे नवस बोलत असतात आणि महाराज देखील मोठ्या आशीर्वादाने त्यांना आपले आशीर्वाद देऊन त्यांच्या मागची पीडा पीडा काही असतील त्या दूर करत असतात. तसेच त्यांच्या काही आकांक्षा, इच्छा असतील त्या पूर्ण करत असतात. आपण सुरुवातीला जी दत्त महाराजांसाठी जी भेटीसाठी पब्लिक आली आहे ती पब्लिकला घेणार आहोत.
अमावस्या, पौर्णिमा आणि गुरुवारी संध्याकाळी 7:30 वाजता दत्त महाराजांची महाआरती केली जाते. या आरतीसाठी सुमारे 2,500 ते 3,000 भाविक हे दत्त महाराजांच्या चरणी नतमस्तक होत असतात.
हॅलो हॅलो हॅलो, ओके. सुंदर दिसले दत्तमूर्ती औदुंबराच्या गाभाऱ्यात सोन्याचा हार फुलाने सजली दत्तमूर्ती आज हा आनंदाचा. आणि अशा या आनंदमय क्षणी त्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत. तो दत्त भगवंताचा नेत्र सुखाचा अलौकिक आरती सोहळा अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे, पार पडत आहे. तेव्हा उपस्थित दत्त भाविकांना विनंती असेल, आरती वेळेमध्ये शांततेचे सहकार्य करावं. पुन्हा एकदा सर्वांना त्या ठिकाणी धन्यवाद, कोटी कोटी धन्यवाद.
दुसऱ्या
हॅलो, बरोबर सुंदर अशा वातावरणामध्ये दत्त भगवंताचा पार पडत असणारा हा गोड आरती सोहळा.
मामींची.
आणि या आरती सोहळ्याच्या निमित्तानं प्रत्येक दिवसातून आलेले सर्व गुरुजन दत्त भक्त मंडळी पण आपला अमूल्य असा वेळ खर्च करून या सोहळ्यासाठी उपस्थित राहिला. निश्चितच आपल्या उपस्थितीने हा भगवंताचा आरती सोहळा अगदी साजरा भोजरा आणि
अवश्य दत्त भक्तांची मांदियाळी येथे शिंगवे केशव येथील
पार पडत आहे. आपण आला या दरबारातील
परिसरामध्ये अवतरलेली आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही.
सर्वांना
मोठे मामा देत असतात तर मग सगळे.
दत्त महाराजांचा आपल्याला आशीर्वाद मिळावा यासाठी खूप भाविक लोक लांबून येत असतात आणि दत्त महाराजांच्या चरणी माथा टेकत असतात.
Hello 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 hello. दात्याला विनंती आहे, लवकरात लवकर त्या ठिकाणी नैवेद्य घेऊन यायचं आहे. आरती सोहळा संपल्याच्या नंतर या दरबारामध्ये भव्य दिव्य असा अन्नदान सोहळा त्या ठिकाणी पार पडत आहे. आणि या अन्नदान सोहळ्यातील मानकरी अन्नदाते आहेत मुक्काम पोस्ट शिंगे तुकाई, तालुका नेवासा अनिल गोरखजी पवार आणि यांच्या माध्यमातून थोर असा भव्य दिव्य अन्नदान सोहळा या ठिकाणी पार पडत आहे.
यामध्ये पेपर दिलं जातं, जेणेकरून प्रत्येक भाविक भक्तांना पेपरचे वाटप व्यवस्थित केले होईल याचं नियोजन दत्त मंदिर कमिटी यावर्षी घेत असते.
तेव्हा दात्यांच्या वतीने आपल्या सर्वांना प्रेमाची विनंती आहे. आजची वेळ आपण सर्वांनी लवकरात लवकर या भगवंताच्या दरबारामध्ये या सोहळ्यासाठी उपस्थित राहावं. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना त्या ठिकाणी कोटी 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 धन्यवाद. भगवंताच्या विकास कामासाठी सहकार्य करा. समोर या ठिकाणी देणगी कक्ष आहे, त्या ठिकाणी आपले नाव सांगा, देणगी घ्या, पावती घ्या.
आपण जर हा व्हिडिओ लाईव्ह बघत असाल तर हा जो व्हिडिओ आहे तो श्री क्षेत्र शिंगवे केशव येथील आहे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. आपण अमावस्या, पौर्णिमा आणि गुरुवारी दत्त महाराजांची आरती ही लाईव्ह दाखवत असतो, जेणेकरून दत्त भक्तांना घरबसल्या आरतीचा लाभ होईल हा आमचा उद्देश असतो. 142 लोक लाईव्ह आलेले आहेत. खूप खूप धन्यवाद.
भगवंताच्या विकास कामासाठी देणगी सहकार्य करा. आपले नाव सांगा, गाव सांगा, देणगी घ्या, पावती घ्या.
अगदी काही थोड्याच वेळामध्ये आरती होणार आहे. तत्पूर्वी आपण व्हिडिओ हा एक्झिट करूयात.
पुण्य पवित्र निर्मळ दरबार औदुंबराची श्रीमुखी दत्तमूर्ती.
ज्यावेळेस आरती सुरू होईल त्यावेळेस आपण पुन्हा एकदा लाईव्ह येऊयात.
पुण्य पवित्र निर्मळ दरबार औदुंबराची श्रीमुखी दत्तमूर्ती.